रस्त्याच्या दुरावस्थेवर माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी मांडला विधिमंडळ सभागृहात प्रश्न. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी तर आहेच, परंतु ती आपल्या देशाची आर्थिक राजधानी म्हणूनही ओळखली जाते. असं असताना या शहरातील रस्त्यांची अत्यंत दुरावस्था आहे. या रस्ते दुरुस्तीसाठी शासनानं सहा हजार सहाशे बत्तीस रुपयांची कंत्राटं दिल्याची माहिती आहे. शासनाचे पैसे खर्च होऊनही रस्त्याच्या स्थितीत मात्र कोणताही बदल झालेला नाही. त्यामुळे आज विधानसभेत रस्ते दुरुस्तीची कंत्राटे घेणाऱ्या त्या चार कंपन्यांची नावं काय आहेत, सदरील गुणवत्ता व्यवस्थापन संस्थेचं नाव काय आहे आणि जगातील उत्कृष्ट रस्त्याच्या शहरामध्ये मुंबईचं स्थान कितवं आहे, असा उपरोधक प्रश्न माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी विधानसभेत उपस्थित केला. महाराष्ट्र विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून शुक्रवार दिनांक एकवीस मार्च रोजी मुंबईतील रस्त्यांची दुरावस्था संदर्भानं माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी सभागृहात विचारलेल्या प्रश्नांवर शासनाच्या वतीनं उद्योग मंत्री माननीय उदयजी सामंत यांनी उत्तर देताना सदरील चार कंत्राटदार कंपन्या आणि गुणवत्ता व्यवस्थापन समितीचं नाव सांगितले आणि इतर माहिती पटलावर ठेवण्याचं आश्वासन दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.